नमस्कार मित्रांनो, सिव्हिल सूट सुरू होण्या अगोदरच तुम्ही तुमची केस हरू शकता किंवा डिफेंडंट तुम्हाला हरवू शकतात. तर समजून घेऊयात नक्की काय आहे हे. Code of Civil Procedure Order seven Rule eleven यामध्ये असं म्हणलेलं आहे की जर प्रायमाफेसीज एखादी जर civilcase असेल, ही civilcase सुरू होण्या अगोदरच प्रतिवादी जे आहेत ते माननीय कोर्टापुढे Order seven Rule इलेवनप्रमाणे ॲप्लिकेशन लावून तुमचा सिव्हिल सूट संपवू शकतात किंवा तुमची केस सुरू होण्याच्या अगोदरच ती रिजेक्ट केली जाऊ शकते, तुमचा सूट रिजेक्ट केला जाऊ शकतो. कारण काय आहे तर यामध्ये प्रायमरीली कोर्ट हे पाहतं की समजा एखादा जर सिव्हिल सूट दाखल केलेला आहे तर त्या सिव्हिल सूटची जी प्लेंट आहे त्या प्लेंटच्या अवेअरमेंट्सवरनंच, म्हणजे प्लेंटमध्ये दिलेल्या स्टेटमेंटला व्हेरीफाय करूनच त्या स्टेटमेंटवरच ही Order seven Rule eleven चालते. यासाठी कोणत्याही प्रकारचे इव्हिडन्सेस किंवा विटनेसेस तपासण्याची गरज नसते. म्हणजे एखादा जर सूट दाखल झालेला आहे तर तो सूट दाखल करण्यालायकच नाही आहे किंवा तकलादू आहे हे सिद्ध जर केलं डिफेंडंटनं तर तुमचा सिव्हिल सूट जो आहे तो रिजेक्ट केला जाऊ शकतो माननीय कोर्टाकडून. म्हणजेच काय, Order seven Rule इलेवनप्रमाणे सहा क्रायटेरियाज आहेत, त्या सहा क्रायटेरियाजला जर तुमचा सूट सॅटिस्फाय करत नसेल तर तुमचा सिव्हिल सूट डिफेंडंट सुरू होण्या अगोदरच संपवू शकतात. म्हणजेच काय, यामध्ये पहिला जो क्रायटेरिया आहे कॉज ऑफ ॲक्शन. जर तुमच्या प्लेंटमध्ये तुम्ही प्रॉपर कॉज ऑफ ॲक्शन दिलेलं नसेल तर, कॉज ऑफ ॲक्शन म्हणजे काय, तर तुमचा जो सिव्हिल राईट आहे तो कशामुळे धोक्यात आलेला आहे किंवा कशामुळे संपुष्टात येऊ शकतो आणि त्यामुळे तुम्ही कोर्टामध्ये हा दावा दाखल केलेला आहे, हे कारण जर तुम्ही व्यवस्थितपणे तुमच्या प्लेंटमध्ये दिलेलं नसेल तर Order seven Rule इलेवनप्रमाणे तुमची प्लेंट रिजेक्ट करण्यासाठी डिफेंडंट प्रतिवादी कोर्टामध्ये अर्ज लावू शकतात, ॲप्लिकेशन लावू शकतात. दुसरं, दाव्यामध्ये दाखल जी property आहे त्या प्रॉपर्टीचे जर तुम्ही व्हॅल्युएशन जे आहे ते कमी व्हॅल्युएशन केलेलं असेल किंवा property तुम्ही अंडर व्हॅल्यूड दाखवली असेल. बऱ्याच वेळा काय होतं, प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन मार्केटमध्ये बऱ्यापैकी जास्त असतं, परंतु दावा दाखल करताना कोर्ट फीज वाचवण्यासाठी ती property अंडर व्हॅल्यूड दाखवली जाते. जर हे डिफेंडंटनं कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं तर अंडर व्हॅल्यूड property तुम्ही दाखवलेली आहे सूटमध्ये विवादित असणारी property, म्हणून देखील तुमचा सूट हा रिजेक्ट केला जाऊ शकतो. तिसरं, सफिशियंट कोर्ट फीज तुम्ही पेड केलेली नसेल, प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन तुम्ही करेक्ट दाखवलं आहे परंतु कोर्ट फीज जी आहे त्या संदर्भित सिव्हिल दाव्यासाठी जर तुम्ही कमी प्रमाणामध्ये किंवा सफिशियंट दाखल केलेली नसेल आणि कोर्टाने डायरेक्शन्स देऊन देखील तुम्ही कोर्ट फीजचा कंप्लायन्स करण्यासाठी जर प्रयत्न केले नाही किंवा कंप्लायन्स केला नाही तरी देखील Order seven Rule eleven तुमचा दावा जो आहे तो रिजेक्ट केला जाऊ शकतो. जर लिमिटेशन ॲक्टप्रमाणे किंवा रेस ज्युडिकाटा प्रिन्सिपलप्रमाणे तुमचा सिव्हिल सूट बार होण्याच्या कंडिशनमध्ये असेल, म्हणजेच काय, लिमिटेशन ॲक्टप्रमाणे प्रत्येक सिव्हिल सूट दाखल करण्यासाठी एक सर्टन नंबर ऑफ इयर्सचा अवधी दिलेला आहे. त्या अवधीच्या पलीकडे किंवा त्या अवधीच्या लिमिटेशनमध्ये तुम्ही सूट दाखल केलेला नाही आहे हे जर डिफेंडंटनं दाखवून दिलं तर Order seven Rule इलेवनमध्ये तुमची प्लेंट, तुमचा सिव्हिल सूट रिजेक्ट केला जाऊ शकतो. आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे रेस ज्युडिकाटा. रेस ज्युडिकाटा म्हणजे काय, जर त्या दाव्यामध्ये दाखल असणाऱ्या सिव्हिल सूटचा जो विषय आहे किंवा इश्यूज आहेत त्या संदर्भात जर दुसऱ्या कोणत्या कोर्टामध्ये ऑलरेडी casefile असेल आणि तुम्ही ते माननीय कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेलं नसेल आणि तुम्ही डुप्लिकेट पुन्हा दुसरा दावा दाखल केलेला असेल तरी देखील या रूलप्रमाणे तुमचं जे ॲप्लिकेशन आहे, तुमचा जो सूट आहे तो रिजेक्ट केला जाऊ शकतो. आणखीन दोन जी कारणं आहेत, एक आहे डुप्लिकेट प्रतीत दाखल न केलेला सूट. डुप्लिकेट प्रत म्हणजे काय की आपण जेव्हा सूट सिव्हिल सूट कोर्टामध्ये दाखल करतो तेव्हा त्याच्या दोन कॉपीज आपल्याला कमीत कमी कोर्टाला सादर कराव्या लागतात. एक कॉपी जी कोर्ट स्वतःकडे ठेवतं आणि दुसरी कॉपी जी आहे ती डिफेंडंटला सर्व्ह करण्यासाठी ठेवलेली असते. आणि शेवटचं म्हणजे रूल नाईनचं पालन केलेलं नसेल, म्हणजे समन्स इश्यू करत असतानाचे ज्या काही नियम आहेत त्या नियमांप्रमाणे समन्स इश्यू केल्या गेल्या नसतील तरी देखील Order seven Rule इलेवनप्रमाणे तुमची प्लेंट, तुमचा सिव्हिल सूट रिजेक्ट केला जाऊ शकतो. मित्रांनो, बऱ्याच सिव्हिल सूट्समध्ये, बऱ्याच सिव्हिल केसेसमध्ये Order seven Rule eleven डिफेंडंटकडून पहिलं हत्यार म्हणून वापरलं जातं आणि यामध्ये डिफेंडंट प्लेंटिफचा जो सूट आहे तो ट्रायलच्या अगोदरच किंवा इव्हिडन्स स्टेजच्या अगोदरच संपवण्याचा प्रयत्न करत असतात आणि बऱ्याच वेळा कोर्ट फीज वाचवण्यासाठी असेल म्हणा किंवा इतर कोणत्या कारणांसाठी असेल, under valuation of the property दाखवलं जातं. कमीत कमी कोर्ट फीज भरून खटला दाखल करून घेण्यासाठी ही ट्रिक वापरली जाते किंवा सफिशियंट कोर्ट फीज दिली जात नाही किंवा कॉज ऑफ ॲक्शन जे आहे ते निग्लिजंटली प्रॉपर वेनं तिथे लिहिलेलं नसतं, प्लेंटमध्ये तुमच्या दिलेलं नसतं, त्यामुळे तुमच्या सिव्हिल सूट, तुमची जी civilcase आहे ती सुरू होण्या अगोदरच संपू शकते. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे सिव्हिल केसमध्ये जो आज तुमच्याशी शेअर करू वाटला म्हणून आज यावरती एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती कशी वाटली ते मला नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. धन्यवाद.